sharad pawar यांची कन्या आणि सातत्याने संसदरत्न हा पुरस्कार मिळवणाऱ्या सुप्रिया सुळे यांचा बारामतीतून पराभव होईल असं धाडसी विधान आतापर्यंत कोणी करत नव्हतं. पण 2024ला सुप्रिया सुळे पराभूत होऊ शकतात असं थेटपणे आता काही जण बोलू लागले. पण बारामती हा शरद पवारांचा बालेकिल्ला, त्याच पवारांच्या मुलीचा पराभव होईल अशी ज्योतिषाने देखील भविष्यवाणी केली नसती. पण आता वातावरण बदललंय का? कागदावरचं गणित आणि गेल्या निवडणुकीतील मतदानाची आकडेवारी काय सांगते पाहूया या व्हिडिओमधून. नणंद भावजई यांच्यात काटेकी टक्कर. निवडणुकीतील विजय मतांच्या आकडेवारीवर अवलंबून नसतं हे खरं आहे, पण ही आकडेवारी अनेकदा सूचक ठरू शकते. तसं पाहिलं तर सुप्रिया सुळेंसाठी फक्त 2009ची त्यांची पहिली निवडणूक सोपी होती. त्यानंतरच्या निवडणुका मात्र अवघडच गेल्या. आता त्यांच्या चौथ्या निवडणुकीत ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar त्यांच्या विरोधात उमेदवार असतील हे जवळपास नक्की झाले. त्यामुळे सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar अशी नणंद भावजई यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. सुप्रिया सुळेंची अडचण का वाढली? सुप्रिया सुळेंच्या तीन निवडणुकातील विजयाकडे नजर मारली तर काही बाबी स्पष्ट होतात. 2009च्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंचं मताधिक्य 3,36,000 होतं. मात्र 2014च्या मोदी लाटेत mahadev jankar यांनी त्यांना कडवी लढत दिली. त्यावेळी फक्त त्या 70,000च्या फरकाने निवडून आल्या. त्यावेळी mahadev jankar हे कब्बसी चिन्हावर उभे होते. या चिन्हाऐवजी त्यांनी कमळ चिन्ह घेतलं असतं तर सुप्रिया सुळेंचा पराभव झाला असता अशी चर्चा होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या kanchan kool यांनी सुप्रिया सुळेंना आव्हान दिलं. त्यावेळी 1,55,000ची आघाडी घेत सुप्रिया सुळेंनी हॅट्रिक साधली. सुप्रिया सुळेंचे हे विजय ajit pawar सोबत असताना झाले होते. आता तेच ajit pawar त्यांच्या विरोधात ठाकले आहेत, त्यामुळे सुप्रिया सुळेंसाठी ही मोठी अडचण ठरली आहे. सुप्रिया सुळेंचं राजकीय गणित कसं आहे? या लोकसभा मतदारसंघात बारामती, इंदापूर, दौंड, खडकवासला, भोर आणि पुरंदर या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. sharad pawar यांनी शेकडो वेळा या मतदारसंघातील गावांचा दौरा केला आहे. अनेक गावांशी शरद पवारांचा थेट संपर्क आहे. हा संपर्क सुप्रिया सुळे यांनी कायम ठेवला. या साऱ्याला ajit pawar यांची जोड होती. मात्र आता ajit pawar हे स्वतंत्र झाल्याने सुप्रिया सुळे यांच्यासमोरील अडचणी वाढल्या आहेत. पवारांचे कार्यकर्ते विभागले गेले आहेत. काही विधानसभा मतदारसंघात ajit pawar हे सुप्रिया सुळेंपेक्षा वरचढ ठरू शकतात. हक्काची बारामती कोणाची? सुप्रिया सुळे यांच्या तीनही निवडणुकात बारामती विधानसभा मतदारसंघाने दरवेळी 1 लाखाहून अधिक मतांची आघाडी दिली आहे. ही आघाडी भरून काढणे समोरच्या उमेदवाराला कधीच शक्य झालं नाही. सुप्रिया सुळे यांच्या विजयाचा खरा पाया बारामती मतदारसंघात घातला जातो. त्यांना मोठं मताधिक्य मिळवून देण्यात ajit pawar यांचा मोठा वाटा राहिला आहे. पण आता तेच ajit pawar सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आहेत. त्यामुळे बारामतीतून सुप्रिया सुळे यांना मताधिक्य मिळवणे पहिल्यासारखे सोपे असणार नाही.
सुप्रिया सुळे बारामतीतून पिछडीवर राहिल्या तर त्यांच्यासाठी हा मोठा धक्का असणार आहे. महाविकास आघाडीतील shivsena आणि काँग्रेसची ताकद बारामतीत अगदी नगण्य आहे, त्यामुळे दोन्ही पक्षांची सुप्रिया सुळेंना रसद मिळणार नाही. इंदापूर आणि दौंड ठरवणार बारामतीचा खासदार. सुप्रिया सुळेंसाठी इंदापूर आणि दौंड हे दोन्ही मतदारसंघ आव्हानात्मक असणार आहेत. इंदापूरमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपची समान ताकद आहे. इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे हे ajit pawar यांच्यासोबत आहेत. आता भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची युती आहे, पण harvardhan patil विरुद्ध पवार घराणे असा 40 वर्षाचा संघर्ष आहे. sharad pawar असोत की ajit pawar, दोघांनी अनेकदा त्यांना राजकीय झटके दिले आहेत. त्यामुळे सुप्रिया सुळे किंवा sunetra pawar यांचे काम ते फार आनंदाने करतील असे नाही, पण ते आता भाजपमध्ये असल्याने त्यांना पक्षाचा आदेश मानावा लागणार आहे. त्यामुळे ते sunetra pawar यांना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. या बदल्यात ते ajit pawar यांच्याकडून चांगला काहीतरी शब्द घेतील. आमदार दत्तात्रय भरणे, harvardhan patil हे प्रमुख नेते अजितदादांसोबत असल्याने सुप्रिया सुळेंची मोठी कसोटी असणार आहे. अशीच परिस्थिती दौंड मतदारसंघात आहे. भाजपचे आमदार rahul kool महायुतीच्या उमेदवार sunetra pawar यांचं काम करणार आहेत, तर राष्ट्रवादीचे दुसरे प्रमुख नेते रमेश थोरात हे अजितदादांसोबत आहेत. कुल आणि थोरात या दोन नेत्यांभोवतीच दौंडचे राजकारण फिरतं आहे. यापैकी एकाची साथ सुप्रिया सुळेंना मिळणार नाही. या दोन्ही मतदारसंघात ठाकरे गटाची फारशी ताकद नाही, त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना मताधिक्य मिळवणे फार कठीण राहणार आहे. भोर आणि पुरंदरवर सुप्रिया सुळेंना विश्वास. सुप्रिया सुळेंना भोर आणि पुरंदर या दोन मतदारसंघातून बढत मिळण्याची शक्यता आहे. दोन्ही ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. sharad pawar यांना मानणारा मोठा वर्ग आहे. पुरंदरमध्ये आमदार sanjay jagtap, पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची shivsena हे कागदपत्रे तरी वरचढ वाटतात. माजी मंत्री vijay shivtare हे अजितदादांसोबत आहेत. भाजपची फारशी ताकद या मतदारसंघात नाही, त्यामुळे महाविकास आघाडीसाठी हा मतदारसंघ अनुकूल आहे. या साऱ्या समीकरणात एक धोका मात्र चर्चेला जात आहे, तो म्हणजे आमदार sanjay jagtap हेच भाजपसोबत जाणार असल्याची चर्चा आहे. त्यांनी ऐनवेळी काँग्रेसची साथ सोडली तर सुप्रिया सुळेंसाठी येथून आघाडी घेणं कठीण असणार आहे. भोरमध्ये काँग्रेसचे आमदार sangram thopte यांची ताकद आहे. या मतदारसंघातील इतर तालुक्यात सुप्रिया सुळे यांनी सातत्याने संपर्क ठेवला आहे. शिवसेनेचे येथे हक्काची मतं आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुप्रिया सुळे यांना आघाडी मिळू शकते. पण जे दुखणे हर्षवर्धन पाटलाचे आहे ते दुखणं थोपटेंचं देखील आहे. पवार कुटुंबाने दरवेळी राजकीय अडचण केल्याचं थोपटेंचं गाऱ्हाणं असतं. त्यांची मदत सुप्रिया सुळेंना हवी असेल तर खुद sharad pawar यांनाच पुढाकार घ्यावा लागणार आहे. थोपटे हे देखील भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा अधूनमधून होत असते, पण त्यांनी आपली निष्ठा कायम ठेवली आहे.
ही सुप्रिया सुळेसाठी अत्यंत फायदेशीर गोष्ट आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील खडकवासला विधानसभा मतदारसंघ सुप्रिया सुळेंसाठी नेहमीच अवघड राहिला आहे. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत त्या पिछाडीवर राहिल्या होत्या. 2014मध्ये महादेव जानकरांना सुमारे 20,000 मतांची आघाडी भेटली होती, तर 2019मध्ये kanchan kool यांना तब्बल 64,000 मतांचं लीड मिळालं होतं. सुप्रिया सुळेंचा बारामतीतून पराभव करण्याचा भाजपचा खरा मार्ग खडकवासला मतदारसंघातून जातो. या मतदारसंघात भाजपची मोठी ताकद आहे. प्रत्येक निवडणुकीत खडकवासल्यातून जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन बारामतीतील विजय मिळवणे हे भाजपचं आतापर्यंतचं धोरण राहिलं आहे. आता अजितदादा भाजपच्या सोबत आहेत, त्यामुळे खडकवासल्यात सुप्रिया सुळेंची मोठी कसोटी लागणार आहे. ही सारी कागदावरची आकडेवारी पाहिली तर सुप्रिया सुळेंसाठी ही निवडणूक सोपी नसणार आहे. पण प्रत्येक निवडणुकीचं गणित वेगळं असतं. जेवढा संघर्ष मोठा तेवढा विजय देखील मोठा असू शकतो. पित्याच्या संघर्षात साथ देणारी मुलगी म्हणून सुप्रिया सुळे सरसावले आहेत. सारे जवळचे सोडून गेले तरी मुलगी पित्यासोबत आहे, ही बाब मतदारांच्या भावनेला आव्हान करणारी ठरू शकते. आता सुप्रिया सुळेंसाठी ही भावना मोठी ठरणार की अजितदादांना ताकदीचं गणित विजय मिळवून देणार याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.